खांद्यावरती श्रावण बाळानं आई बापाला चालवलं, पण तिथेही बाण लागला नाही का. शर आला तो धावून आला काळ, पिवळला श्रावण बाळ, हे आई गे दीर्घ फोडूनी हात, तो पडला जाऊनी झोक. किती सुंदर आहे हे सगळं. सेवाधर्मी पुण्य आहे. सांगे सखा श्री हरी, देवांचाही देव करीतो भक्तांची चाकरी. आमच्या गणेश दादा कानडे यांच्या घरी तिथं माझी भेट झाली होती बरं का सरांची, आंद्रे सरांची आणि त्यांच्या पत्नीची. त्यावेळेसच त्यांनी मला सांगितलं की आमची आई तुमच्याबद्दल खूप काही सांगते, आम्ही दोघी जणी एकत्र ट्रिपला होतो. त्यावेळेस मी सरांना म्हटलं, तुमच्या आईची वाणी आहे ना ती कुठेतरी रेकॉर्डिंग करून ठेवा, कारण आता हे रेकॉर्डिंगचं आहे, काही गोष्टी चांगल्या पण आहेत. तर ते रेकॉर्डिंग आमच्या पवारताईंनी करून ठेवलं बरं का. आज ती आई जशी काय आत्ता बोलतीये असं दिसतंय आणि त्या जात्यावरच्या गाणी म्हणतात बरं का. मागची पिढी कशी होती, जात्यावरची गाणी म्हणणारी होती नाही का. अरे रामा तुझं नाव आज नाही म्या घेतील, कुरद माझ सुन कोण्या धंद्याला गुतील. मावश्या होत्या मावश्या, अगं मावशी म्हणून धरितो माझी मिरी, माझं नाही बाई माझ्या बहिणीच हरी. आमचे सर म्हटले, आमची आई म्हटली, अरे गळ्यात काहीतरी कर. पूर्वीच्या बायांना गळ्यात नव्हतं, माझ्या गळ्यात सुद्धा पोर पाचवी सहावीला जाईपर्यंत नव्हतं. अरे नाही ना, मागची पिढी फार, आणि सोनं स्वस्त होतं. असं वाटतं आता त्या सोन्याचा भाव आत्ता पाहिजे होता, काय किलोने घेतला असतं ना. पण असंच आहे, जेव्हा आपल्याकडे असतं ना तेव्हा ते पुढे पळत असतं ना आपण त्याच्या. किती अवघड आहे हो हे सगळं, विचार करा, अवघड आहे हे. आणि आता सोनं आहे पण घालता येत नाही का, चोराचं ब्याव. किती अवघड आहे. पूर्वी नव्हतं असं, पूर्वी अंगणात लोक झोपली, बरोबर आहे ना, पण त्यांना काही भीती नाही वाटली. आता अंगणात उभं दिवसा राहता येईना, वाघाचंही ब्याव आहे, चोराचंही ब्याव आहे. म्हणजे याचा अर्थच असा आहे, दात आहे तिथं चणे नाही, चणे आहे तिथं दात नाही. विचार करा, एखाद्या बाईच्या कडेवरती पोरगा असावं आणि तिला एखाद्या बाईनं आवर्जून विचारावं असं डोक्यावर पदर, आणि एखादी बाई म्हणती तुझ्या गळ्यात काहीच नाही का ग? ती काय म्हणते माहितीये का, अगं सोनं काही चांदी घाली ते कवा मवा, ताना रागू माझा दागिना केला नवा.
ती म्हणती माझा हा राघू आहे ना, हाच माझा दागिना आहे. म्हणजे मुलाला दागिना मानणारी आमची मागची पिढी आहे, नाही का? विचार करा, या जगामध्ये मूल आणि पोटाला येणारं अन्न शिजवणारी बाई या दोन गोष्टी बाईला आल्याच पाहिजे, मूल झालंच पाहिजे. आणि जर नाही योगायोगानं शरीरामधून आपल्या काही असत नाही झालं तर एखादं मूल आपल्या जवळ तरी आलं पाहिजे. आज माऊलींनी 16व्या वर्षी जगाची आई होता आलं 16 वर्षात. मग आपल्याला 16वं वरी धोक्याचं सांगितलं. आज आपली 40 वय झाली तरी लग्न होईना, हे आपलं दुर्दैव चाललंय, आपली संख्या कमी होत चालली. आपण त्याच्यावर लक्ष दिलं पाहिजे. काय केलं पाहिजे? चूल आणि मूल ही काळाची गरज आहे आणि मूल होणं हा सगळ्यात मोठी संपत्ती आणि सगळ्यात मोठा जीवनाचा आधार जर काय असेल तर ते मूल आहे. आज 3 मुलं आहेत म्हणूनच एवढी गर्दी झाली ना. मेल्यानंतर सुद्धा आपल्या मागे नैवेद्य देणारं कोणीतरी वारस पाहिजे ही चिंता करणारी मागची पिढी होती, होती ना. 3-3 पोरं झाली, 4-4 झाली, 6-6 8-8 मुलं झाली, असा वाडा भरलेला होता. बाईच्या जातीला एक महत्वाचं आहे, नवरा तिचा गुरु आहे. पहिली आईबाप गुरु आहेत, नंतर नवरा गुरु आहे. का म्हटले पहा, गुरुभाऊ केला मी तमाठाव जाऊनी, नवरा करते गुरु अंगी हळद लावूनी. नवरा आपला गुरु आहे, म्हणून सगळ्यात महत्वाचं बाईच्या जातीला नवऱ्यापेक्षा दुसरं कुणीही महत्वाचं नाही, बरं का. आणि पुरुषाच्या जातीला आईबापाची सेवा केली, ज्याची आई चांगली त्याची पोरं चांगली, ज्याची बायको चांगली त्याचा संसार चांगला. म्हणून या या संसाराच्या पायरे मना, देव आठवला नाही रे मना. म्हणून आई वडिलांची सेवा करा आणि जगाच्या प्रांगणात स्वर्गाधिपती व्हा. म्हणून आई वडिलांची श्राद्ध केलीच पाहिजे. का? श्रद्धेनं काय मिळतं? अश्रद्धा नाम पुरुषा धर्मस्य परंतप अप्राप्य मानिवर्तनते मृत्यू संसार वर्तमनी. का निदैवाचे परिवरी लोह्या रुकलिया सहस्त्रवरी, तेथ बैसोनी उपवास करी दरिद्री जायसा. म्हणून आई वडिलांचे श्राद्ध केले पाहिजे. एकाने मला विचारलं, ताई हे करावंच लागतं का? म्हटलं हो. म्हटले नाही केलं तर काय होतं? म्हणलं काहीच नाही होत, फक्त तुमचं होणार नाही एवढं ध्यान ठेवा. तुमचं होणार, मग आपलं कसं होईल विचार करा बरं का. सर थोडा वेळ शांत बसा, शांत, अगदी विक्षेप होतो. पहा नीट ऐका, हा महिना जो आहे तो दत्तगुरूंच्या जन्माचा महिना आहे. दत्तगुरूंचा जन्म होत असताना त्या महिलांनी त्या पुरुषांना सांगितलं, देवांना, की आमच्या वरचढ कुणी नाही पाहिजे. पुरुषाला पुरुषाचं दुःख अजिबात नाहीये, पण बाईला बाईचं नक्की दुःख आहे, कारण आम्हाला मुलगी नको मुलगा पाहिजे हे सांगणारी सुद्धा बाईच आहे. बरोबर आहे की नाही? सुनेला त्रास देणारा अजून सासरा जन्माला आला पण सुनेला त्रास देणार कोण आहे? म्हणून ह्या पुढच्या पिढीला त्याचे भोग भोगायची वेळ आली, कारण मागच्या पिढ्यांनी काढलेला त्रास आहे. म्हणून समतोल राखणारी ही सृष्टी आहे, समतोल राखणारी मागची पिढी आहे. म्हणून केल्यानं होत आहे रे, आधी केल्याची पाहिजे. विचार करा, बारकावे ऐका. पहा, मुलगा झाला बाईला आनंद होतो, पण मुलगी झाल्यावर पुरुषाला होतो. काय झाले अजूनही माहित नाही, पण त्या पुरुषाला वाटतं माझी आई जन्माला आली. आणि मुलगा झाल्यावर त्या बाईला वाटतं माझा बाप या घरात आला, आता मला कोणाच्याही बापाची भीती नाहीये. पहा, मुलगा झाल्यावर आईला त्याच्यासाठी आनंद होतो, कारण त्या बाईचं त्या घरामध्ये स्थान पक्क नव्हतं. जिला मुलगा नाही तिथं परत बायको केली जायची त्या मुलाला, आणि म्हणायचे सवत येईल. मग ती सवत येईल या भीतीनं ती म्हणायची देवा मला मुलगा होऊ दे. मग ती त्या जात्याला सांगायची, अगं कुकाचा करंडा माझा मलाच असावा, सवतीचं लुगड माझ्या वलनी नसावा. ही आई ओव्या गायची म्हणून मी ओव्या गातीये, असं मलाही तशी सवयीच आहे. पण त्या ओव्या कुठं कुठं लागतात हृदयाला याचा विचार करा. अरे मामा या बाच्याची कुस्ती लागली माळाला, कवळियाची शिन सांभाळ बहिणीच्या बाळाला. किती सुंदर आहे तो मामा आहे ना, त्या भाच्याला विजय देत होता आणि स्वतः पडून घेत होता. आता मात्र तसं राहिलं, माया राहिली नाही, प्रेम राहिलं नाही, आस्था राहिली नाही. म्हणून सारवल्या भीती ओघळली माती, लेकीच्या जातीचं केलं कष्ट वाया जाती. पण तरी देखील मुलगी असणं ही भाग्याची गोष्ट समजली जायची नाही का. म्हणून पाठीवर हात द्यायला सुद्धा लेकच लागती. भावाच्या पाठीवर हात कोणाचा आहे? ती लेक म्हणती, हे देवा, हे अग्निदेवते, दहा मनाच्या सरपणामध्ये ठेवलेल्या माझ्या आईची बापाची राख होणार आहे, पण माझा भाऊ उघडा आहे, त्याला धग नको लागू देऊ. म्हणून ती त्या अग्नीला सांगते, पाणी ना पाऊस नवा कशानं गळाल्या, दुबळ्या भावासाठी बहिणी मनात जळाल्या. मला एक सांगा, तिघी जणी तिघ जण गेले त्या आईकडे भिक्षा मागायला, तेव्हा त्यांनी सांगितलं कशी भिक्षा दे म्हटले, कशी? इकडे बघा महिला मंडळ, तिघ जण देव गेले अनसुयेच्या दारात आणि भिक्षा कशी मागितली? बोला बोला, कशी मागितली? हा, मग मला तेच सांगायचंय, तुमच्या मनातलं ते काढून टाकायचंय. कारण खरं तर दत्त जयंतीच्या आधी भेटलं तर चांगलं असतं, पण नाही भेटले. आता सांगते, विवस्त्र नाही, नग्न नाही, न अग्न लागलेलं जेवण मागितलंय. न अग्न.
न अग्न लागलेलं जेवण फक्त एकाच ठिकाणी आहे, ते आईच्या स्तनात आहे. बरं का, नीट आहे का? आईच्या स्तनामध्ये आहे. कारण बाळ जर काचेत असेल आणि जर आईच्या अंगावरचं दूध काढलं तर ते गरम केलं जात नाही, ते तसंच दिलं जातं, ते गरम करत नाही. पण दुसऱ्या जनावराचं म्हणजे गाईचं, शेळीचं जर दूध काढलं, म्हशीचं, त्याच्यात पाणी घातलं जातं, गरम केलं जातं, गार केलं जातं, मग बाळाला दिलं जातं. मग ते देव काय म्हटले, मला महत्वाचं सांगायचंय. आपले देव असे म्हणतील का वस्त्र अंगावर नसताना जेवायला वाट? मग आपल्या देवांच्या बद्दलचे गैरसमज बाजूला करा. न अग्न सांगितलं, न मधी फुली आहे आणि पुढे अग्न आहे, पण ती मधली फुलीच कोणी काढून टाकली त्याचा तपासच नाही. भेटलं पाहिजे हो. हे असं आपल्या धर्मावरती ग्लानी आणण्याचं काम आहे, आपल्याच हाताने होतंय ना. हे ग्रंथ लिहिणाऱ्यांना थोडस एक फुली बाजूला झाल्यामुळे पुढचे अर्थ बदलले, बरोबर आहे ना. न अग्न लागलेलं आईच्या स्तनात आहे. त्या आईनं माहूरगडाच्या त्या डोंगरावरती असलेल्या त्या अनसुया मातेनं त्या तीन देवांना सांगितलं, बाबांनो न अग्न लागलेलं जेवण पाहिजे ना, तुम्ही घरात येऊन बसा. ती नवऱ्याकडे गेली, नवरा शेजारीच ना, कुडाचं मध्ये ते जप करत होते. अत्री ऋषींना सांगितलं, अहो ऐकलं का, तीन साधू आलेले आहेत. ते देव म्हणून गेले नव्हते, साधू म्हणून गेले होते, बरोबर आहे ना. मला महत्वाचं सांगायचंय, आजच का सांगायचंय, नुकतीच दत्त जयंती झाली म्हणून सांगायचं. तेव्हा त्या म्हणतात, अहो ऐकलं का, ते मला असं म्हणताय तुमच्या जपात मी थोडासा अडथळा करते, मला जरा माफ करा. ते म्हटले काय झालं? म्हटले तीन साधू आले आणि ते तीन साधू असे म्हणतात की आम्हाला जेवण पाहिजे पण न अग्न लागलेलं पाहिजे. जर यदा कदाचित त्या म्हणाल्या असत्या की ते म्हणतात नग्न पाहिजे जेवण द्यायला तुम्ही, तर ते गप्प बसले असते का? आंधळा नवरा तरी गप्प बसेल का? दांडकं काढेल, म्हणाल कोण आहे मला बघू दे त्याच्याकडे, तुला असं म्हणताय, बोलले असते ना. आणि ऋषी मुनींना देव घाबरत होते, कारण शापानं भस्म करण्याची ताकद ऋषी मुनींमध्ये होती, म्हणून देव सुद्धा घाबरतात ते साधू संतांना आणि ऋषी मुनींना. कारण पांडुरंग परमात्मा माऊलींना घाबरत होते, खाली मान घालायचे माऊलींना पाहिल्यावर. देव म्हणे नाम्या पाहे ज्ञानदेव मीची आहे. ज्ञानोबां पुढं पांडुरंग उभे राहत नव्हते, तर पहा अत्री ऋषींच्या पुढे देव सुद्धा उभे राहिले नसते. पण तिनं जे सांगितलं न आग्न लागलेलं जेवण मागतायत, मग ते म्हणले हे कमंडलू ने, यातलं पाणी त्यांच्या अंगावर टाक. तिनं पाणी त्यांच्या अंगावर टाकल्यावरती बारीक बारीक बाळं झाली, बरोबर आहे ना. मग गेले तर तिन्ही देव अनसुयेच्या घरी, चढवून साधू वेश आपुल्या अंगावरी, भिक्षा दे म्हणून ब्रह्म तिला हाक मारतो, त्याचाच पुरावा असे श्री दत्त देवतो.
गेले तर होते देवतीचे सत्व पाहण्या, बालक बनून बसले त्या सदनात जेवण्या. आजवरी सारा भारत ग्रंथात वाचतो, त्याचाच पुरावा असे श्री दत्त देवतो. मला महिला मंडळीच्या डोक्यातून हे का काढायचं होतं, कळत न कळत आपण दत्त महाराजांकडे पाहिलं की एक लक्षात येतं, याच देवांनी नग्न होऊन जेवण मागितलं नाही का एका साध्वीकडं. हे मनातून काढून टाका. आपल्या देवांवरती शंका कुठल्याही घ्यायचं कारण नाहीये, कारण आपले देव हे देवच आहे. आणि म्हणून ज्या ज्या लोकांच्या मनात शंका असतील त्या मी ह्या महिनाभरात काढून टाकण्याचा प्रयत्न केला. मला बरीच लोक नंतर भेटून सांगतात, ताई हे आम्हाला माहित नव्हतं. ज्यांना माहित असेल आनंदच आहे, पण नसेल माहित रामकृष्ण हरी त्यांच्यापर्यंत नेण्याचा मी प्रयत्न केला. मग दत्त रामकृष्ण हरी म्हणून सांगितलं काय केलं पाहिजे. मग दत्त महाराजांच्यासाठी विचार करा, ती तीन लेकरं दानी केली. 6 महिन्यानंतर त्या तीन महिला आल्या आणि त्या म्हणल्या आमचे नवरे कुठे आहेत? ते म्हणले तुमचे नवरे इथं नाही आले, कोण पाहिजे? ते म्हणले तीन साधू इथं आले होते. म्हणले आले होते, मग कुठे? म्हणले झोपलेत. म्हणून त्या आतमध्ये गेले. घरामध्ये कुणीच झोपलेलं नव्हतं, पण पाळण्यात पोरं होती. तेव्हा तिनं सांगितलं, मग पाळण्यामध्ये आहेत ते तेच आहे. मग पाहिलं, मग त्यांच्या लक्षात आलं, अरे पातिव्रत्य हनन करण्यासाठी पाठवलं, पण आपलंच आता पातिव्रत्य हनन होईल, कारण परपुरुषाला स्पर्श झाला तर पातिव्रत्य आपलं जाईल. म्हणून त्या तिघी जणी घाबरल्या आणि मग शरण आल्या श्री संतांच्या माथा चरणावरी साष्टांग हे करी दंडवत. मग घाबरल्या आणि त्यांनी सांगितलं आमचे नवरे तुम्ही ओळखून द्या. मला महत्वाचं सांगायचंय, दत्त जन्मापर्यंत आणते तुम्हाला. कार्यक्रमाची वेळ 11:30 शिवाय मी थांबणार नाही, कारण नैवेद्य 11:30च्या पुढेच जातो, तसाच जात नाही, म्हणून माफ करा, कारण मलाही दोष लागतो. रामकृष्ण हरी. म्हणून तिनं सांगितलं आता तुम्ही तिघे जण ह्यांच्या बरोबर चाललात, आता मी काय करू? ते म्हणले तुम्ही काय करू म्हणजे? म्हणले आता मी काय करू, ह्या पाळण्यामध्ये तर आता तुम्हाला मी जन्म दिला, त्याच्यामध्ये ठेवलं, आता मी एकटीच राहू का? मग ते तीन देव एकत्र आले, त्या आईला मिठी मारली, अनसुया मातेला. अन म्हणजे नाही आणि असूया जिला नाही ती अनसुया, तिला मिठी मारली आणि त्या तीन देवांनी सांगितलं आई आम्ही तिघे जण आता एकत्र येतो. मग सत्व रजतम एकत्र आले, म्हणून प्रत्येकाच्या आतमध्ये सत्व रजतम आहेतच. सकाळी माणूस सात्विक असतो, जेवताना राजस होतो आणि जरा राग आला की तामस होतो. हे तीनही गुण आहे. म्हणून शेवटी मडक्याला तीन होल पाडायचे, कारण सत्व रजतमातून मुक्त करायचं. मग ते सत्व रजतम एकत्र आले, शरीर एक झालं, डोकी तीन झाली आणि दत्त महाराजांचा जन्म अनसुया मातीसाठी झाला. म्हणून महत्वाचं आहे, नग्न होऊन जेवण मागितलं नाही.
न आग्न लागता मागितलं. आग्न न लागता अंगावरच फक्त दूध आहे आईच्या, बाकी कुठेही न आग्न लागलेलं जेवण मिळत नाही. 3-3 वर्षाची मुलं अंगावर पाजणाऱ्या मागच्या पिढ्या होत्या. बिस्किट सुद्धा हातामध्ये न देता जेवल्याशिवाय माणूस जगू शकत नाही. फार तर 21 दिवस मनुष्य उपवाशी राहू शकतो, हे धर्मशास्त्रच नाही विज्ञान पण सांगतं. 21 दिवसापेक्षा माणूस जगू शकणार नाही. पण 6-6 वर्षाची सुद्धा पोरं अंगावर दूध पिणारी होती, एवढ्या आया तगड्या होत्या. मग ते अंगावरती पाजलेलं दूध म्हणून न अग्न लागलेलं सांगितलं महत्वाचं. म्हणून मार्गशीर्षच महिना का, तर या महिन्यामध्ये वाण दिलं जातं. या महिन्यामध्ये दत्तांनी दिलेलं आईला दान दिले, कशाचं? मातृत्वाचं. मातृत्व हे सुद्धा दान आहे आणि आईनं सुद्धा मुलाला दिलेलं दान आहे, ते परत घेता येत असं होतं का? ए मी तुला जन्म दिला ते माझा परत माग नाही. मग ते दान दिलेलं परत घेता येत नाही, पण वाण दिलेलं परत घेता येतं. 1 लाख रुपये मंदिराला दिले, पण अचानक परिस्थिती जर बदलली तर त्या मंडळाकडे जाऊन ते परत मागता येत नाही, पण वाण परत घेता येतं, ज्याचं नाव मार्गशीर्ष महिना आहे. म्हणून दोन्ही गोष्टी याच्यात आहेत, दान पण आणि वाण पण. म्हणून असं म्हणतात, जर एखाद्या बाईला हळदी कुंकू लावलं तर ती बाई आपल्याला परत लावते, त्याचं नाव वाण आहे. परत घेतलं जातं त्याचं नाव वाण आहे, आणि परत दिलं जात नाही त्याचं नाव दान आहे. मग मुलांना जन्माला घातलं, लय मुलं चुकीची वागतात म्हणून ते माझं मी जन्म दिलाय तसं होत नाही. किंवा तुम्हाला म्हणता येणार नाही काही नको मला तुझं आई पण, असं नाही. मग हे दान आहे, मातृदान पुत्रदान, एकामेकाला दिलेलं, मंदिराला दिलेलं दान आहे, गोदान आहे, बरोबर, अनेक दान आहेत, कन्यादान आहे. पुढचं ऐका, पण वाण मात्र परत देता येतं, ज्याच्यासाठी संक्रांतीचा महिना आहे. म्हणून संक्रांतीच्या दिवशी वाण देण्याच्यासाठी द्वापार युगामध्ये कुंती माता आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे गांधारी होती, जावा जावा होत्या. त्या जावा जावांनी वाण द्यायच्या त्या दरवर्षी. पण आज नेमकी संक्रांत होती आणि कुंतीच्या लक्षातच आलं नाही आज संक्रांत आहे. मग महिनाभर आधी तयारी मात्र गांधारीने केली. 100 पोरांना जवळ बोलावलं, तिनं सांगितलं मला वाण द्यायचंय म्हणून सोन्याची टोपली आण. प्रत्येकाच्या परिस्थितीनुसार वाण दिलं जातं. सोन्याच्या टोपलीमध्ये चांदीची भांडी आहे, 5 भांडी चांदीची, त्याच्यामध्ये ववसा टाकलेला आहे बर का, मातीचे बोळकुळी घेतलेली आहे, त्याच्यामध्ये ववसा ठेवलाय. दान द्यायचे, आपण पण प्लास्टिकच्या वस्तू देतो, काचेच्या देतो, तसं वाण देण्यासाठी तिनं ते टोपलं भरलेलं आहे. असे अनेक टोपली भरली.
पण पोरांना म्हटली मला घेऊन चला. पोरं फार हट्टी आणि विचित्र होती. त्यांनी एवढा मोठा हत्ती केला, तो मातीचा हत्ती केला. कौरवांनी मातीचा हत्ती केला, त्याला चाक बसवली, ती लाकडाची बसवली आणि त्याच्यावरती अंबारी केली आणि त्याच्यावर आईला बसवलं. कुणाला? गांधारीला. आणि पोरं तो हत्ती ढकलायची. आईच्या डोळ्याला पट्टी आहे, आई आंधळी, बरेच झालेली आंधळी आहे, आणि अशी ढकलत ढकलत चालायची. आई कुठं जायचं? कुंतीच्या घरी. मग शिडी लावली, शिडीवरून आईला हाताला धरून उतरवलं आणि कुंतीच्या घरामध्ये नेलं. हस्तिनापूरचं राज्य आहे, चांगलं होतं. पंडुराजा होते, धृतराष्ट्र होते, बरं का, तात होते, भीष्माचार्य, भरगच्च असं साम्राज्य होतं. फक्त पुढच्या गोष्टी काय झाल्या तर फक्त भांडणं झाली प्रॉपर्टीवरून आणि महाभारत घडलं, पण आधी खूप चांगलं होतं. मग ती गांधारी वाण देण्यासाठी सोन्याचं टोपलं घेतलं आणि कुंतीच्या घरापर्यंत आली. पोरांनी धरले, दासी होत्या बरोबर. मग कुंतीला हळदी कुंकू लावलं अंदाजाने, तिने तिला लावलं, पाया पडले एकामेकाचं काय असं ज्यांचं वय मोठं. आणि मग ती म्हटली चलते आता. हातावर तिळगुळ दिलं, चमच्याने हळदी कुंकू, आपलं चमच्याने देऊ नका तिळगुळ, हाताच्या बोटांनी, 5 बोटांनी तिळगुळ द्या. हाताच्या बोटांनी का द्यावं तर ही शंका आहेत ना आपल्या, याच्यातून ऊर्जा असते. तो दिवस महत्वाचा आहे म्हणून 14 तारखेलाच येते संक्रांत, म्हणून चमच्यानं देऊ नका. फार तर हळदी कुंकू लावल्यावर रुमाल ठेवा, त्यानं पुसा आणि मग द्या, पण चमच्याने देऊ नका. हे धर्मशास्त्र आहे, बोटानच द्या, 5 बोटानं. मग तिनं ते वाण दिलं आणि वाण दिल्याच्या नंतर ती गेली, दुसरीकडे जायचं म्हणून गेली. आणि हिच्या लक्षात आलं, अरे देवा आज संक्रांत होती आणि आपल्या लक्षात नाही आलं, मी तिला काहीच नाही दिलं, मी फक्त हळदी कुंकू लावलं, कारण येणाऱ्या बाईला पण तो ववसा द्यावा लागतो, पण ही विसरून गेली. पुढे ऐका, तेवढ्यात श्रीकृष्ण आला. असल 10-15 वर्ष वयाचं पोरग आलं ते श्रीकृष्ण. ते म्हणला आत्या आत्या इथं काय ठेवलंय ग? कारण कुंती ही आत्या होती कृष्ण भगवंताची. म्हणले आत्या इथं काय आहे? ते म्हणले ते सोन्याचं टोपलं आहे. त्याच्यात काय आहे? चांदीची भांडी आहेत, ववसा आहे. म्हणले आत्या, त्यांनी घेतलं त्यातला ववसा बसलं खात, खातात पोरं. ती म्हणली अरे ते ववसा द्यावा लागतो आणि बघ ना रे, माझ्या नेमकं लक्षात आलं नाही, आज मी काहीच दिलं नाही कुणाला. हा, गांधारीला कुंतीनं काहीच दिलं नाही. तो ती काय म्हणते, पुढच्या वर्षी मी फार नियोजन करणार आहे, याच्यापेक्षा मोठं करणार आणि मी पण मोठी मोठी भांडी घेणार आणि वाण देणार आहे. त्याने तिच्या कपाळाकडे पाहिलं. कुणी? श्रीकृष्ण भगवंतानी कपाळाकडे पाहिलं. 15 वर्षाचं लेकरू असावं. तोंडाकडे पाहिलं, म्हणतो आत्या आत्या पुढच्या वर्षी तुला नाही वाण देता येणार. ती म्हणली का? तो म्हणला पुढच्या वर्षी पंडूराजा राहणार नाहीये.
असं म्हटल्याबरोबर धरलं ना मनगटाला, म्हणजे कळतं का तुला काय बोलतो, भाचा होता ना, धावून गेली त्याच्यावर. तर म्हटलं आत्या मी हे मनानं नाही बोलत, तुझ्या कपाळावर लिहिलंय, पुढच्या वर्षी तुला वाण देता येणार. पहा देवाला कळतं, पण देव कधी कुणाला सांगत नसतो. पण हे गेलं लेकरू बोलून, तसंच धरलं. म्हणजे मग याच्यावर उपाय सांग बरं का. उपाय सांग म्हटल्यानंतर त्यानं सांगितलं माझाच मला करता नाही येणार तर तुझा काय सांगू. मग काय करायचं? मग तिनं सांगितलं, त्याने सांगितलं याच्यावर उपाय फक्त एकच माणूस देईल ज्याचं नाव संत आहे. मग हस्तिनापुरामध्ये संत कोण आहे ते तुझं तू बघ, मी चाललो. मग संत कोण होते तर भीष्माचार्य संत होते. म्हणून संतांच्याकडे गेला आणि म्हणून धृतराष्ट्राला पहा, धृतराष्ट्रापेक्षा महान कार्य पंडुराजाचं होतं आणि पंडुराजाच्या पेक्षा महान कार्य विदुराचं होतं आणि विदुराच्याही पेक्षा महान कार्य भीष्माचार्यांचं होतं. प्रत्येक जण वेगवेगळ्या स्टेपला असतो. आणि त्यावेळेस भीष्माचार्यांच्याकडं धर्माला पाठवलं, म्हटले जा तात आहेत ना त्यांना बोलवू ना. भीष्माचार्य आले, डोक्यावर पदर घेतला, नमस्कार केला, म्हटले तात ऐका ना, कृष्ण आला आणि पटकन बोलून गेला की पुढच्या वर्षी पंडू राजा राहणार नाही, मग आता मी काय करू, मला तर वाण द्यायचं राहून जाईल नाही का, वाण मला परत दिलं पाहिजे, नाहीतर परत जन्म घ्यावा लागेल आणि तेच करावं लागेल. तर मला मुक्त करण्यासाठी, या वाणाच्या कर्जातून मुक्त करण्यासाठी वाण एकामेकाला द्यावं लागतं, मग काहीतरी करा. ते म्हटले किती तारीख दिली? त्यांनी सांगितलं अमुक तारीख आहे, दुपारी 12 वाजता 12 वाजून 3 मिनिटांनी पंडू राजा जाणार आहे, एवढं सांगितलं. ते गेलं पळून. श्रीकृष्ण ते खोडीलच होतं, खेळतो येण्याची खेळावा, दुसरं कुणालाच खेळता आला नाही जो कृष्ण खेळला. मग ते म्हटले ज्या दिवशी त्याचं 6 महिन्यांनी मरण आहे ना तेव्हा मला बोलव, आता इथं थांबून काय करते. 6 महिन्यांनी धर्म गेला युधिष्ठिर आणि बोलवून आणलं. खांद्यावरती घोंगडी होती कुणाच्या, भीष्माचार्यांच्या, पण ती सिंहाच्या आयाळीची होती, सिंहाच्या आयाळीची केसांची. त्या घोंगडीवरती झोपवलं पंडूराजाला, एक हात छातीवर ठेवला बर का, उशाला बसले,
एक हात डोक्यावर ठेवला आणि पंडूराजा झोपलेत, आजारीच होते ते, आजारी पडतच गेले तसं झाल्यावरती सांगून गेल्यावर. डोक्यावर एक हात ठेवला, उशाला बसले तात, आणि पायथ्याला बसली एक कोण, कुंती बर का, पायथ्याला कुंती बसली, इकडनं 2 पोरं, इकडनं 3 पोरं बसली आणि सुनबाई आतमध्ये कोण, द्रौपदी बर का. 12 वाजले आणि एक ब्राह्मण आला आणि तो म्हणतो भिक्षा वाढ माई. घाई घाई गेली आतमध्ये आणि भिक्षा घेऊन आली. दारातल्या ब्राह्मणाला द्यायला भिक्षा आणली, पण दारातला ब्राह्मण म्हटला मला कोणाच्याही हाताने भिक्षा चालत नाही, मला ब्रह्मचार्याच्याच हाताने भिक्षा लागते.
ती म्हणली आता पोरांची तर लग्न झाली, माझंही लग्न झाल्याशिवाय पोरं नाही, मग कोण आहे ब्रह्मचारी? तो म्हणला तुमच्या घरात कोणीतरी ब्रह्मचारी असेल त्याच्याच हातानं मी घेईल, कारण तो यम होता आलेला, पण रूप ब्राह्मणाचं घेतलं होतं. मग कुंती गेली आणि सांगितलं, तात एवढं नेऊन द्या ना, बाहेर आलेल्या भिक्षुकाला एवढं द्या. त्यावेळेस त्यांनी सांगितलं, मी 12 वाजून 4 मिनिट झाल्याशिवाय मी देणार राहू दे म्हटले. तो दारात लोळू लागला तो ब्राह्मण झालेला यम, आणि म्हणू लागला माझा प्राण जाईल आणि त्याचा शाप तुमच्या घराला लागेल. मग मात्र कुंती रडू लागली. पण त्यावेळेस भीष्माचार्यांनी सांगितलं, काय व्हायचं ते होऊ दे, पण मी याच्या अंगावरचा हात काढणार नाही. नाही काढला हात. 12 वाजून 4 मिनिट झाले, दारातला तो आलेला भिक्षुक कुठे त्याला तो दिसलाच नाही, कारण तो यम होता. तेवढे वेळ टाळण्याचं काम कोणी केलं तर ते संतांनी केलं. म्हणून मग भीष्माचार्यांनी सांगितलं की एकच दिवसासाठी नाही तर रथसप्तमी पर्यंत परवानगी दिली गेली महिलांना वाण देण्याची. हे तुम्हाला आवर्जून का सांगते तर 14 तारखेला आता आपल्याला वाण द्यायचंय, ते कशामुळं आलं हे तुमच्यापर्यंत पोहोचवायचं होतं. आणि म्हणून गेलेली आई 3च महिन्यात गेलेली आहे, त्यामुळे तिला कृपा आशीर्वाद घरावर राहतोच, तसाही राहतोच. पण अशा आई बापाचा मला असं म्हणायचंय, सगळं देवाचं म्हणत होत्या, देवाच्या ओव्या, ब्रह्मनाथाच्या ओव्या एवढ्या मुखोद्गत होत्या, ज्यांनी अंतःकरणात प्रत्येकाच्या देव आहे. पण शेवट
आलेलं बाजूला करण्याचं काम अगदी मोजक्या लोकांनी केलं, जे संत पदापर्यंत गेले, त्यातलीच ही एक आई होती. म्हणून आई असतो एक धागा, समईतल्या वातीला प्रकाश दाखवणारी जागा. तिचा प्रकाश दिसतो पण तिचं तापणं दिसत नाही. म्हणून अशा कर्तृत्ववान मुलांना जन्म दिला, ज्ञानदान करणाऱ्या मुलांना त्या आईनं वाढवलं नाही का. साध्या भोळ्यापणामध्ये शिक्षण नसताना सुद्धा पुढच्या पिढीला सुशिक्षित करणाऱ्या या मागच्या पिढ्यांच्या माता यांनी पाया भक्कम केला आणि त्याच्यावर आमच्या ज्ञानाच्या इमारती उभ्या राहिल्या. म्हणून या आई वडिलांना खऱ्या अर्थानं मी एवढंच म्हणेन, त्यांच्यामध्ये जेवढे चांगले गुण आहेत त्यातला एक तरी आपल्याला घेऊन जाता येणं ही खरी श्रद्धांजली. म्हणून माऊलींच्यासाठी सुद्धा माऊलींनी स्वर्गातले पितर खाली आणले, म्हणून माऊलींची ज्ञानेश्वरी इथं आली. म्हणून आज सुद्धा स्वर्गातले पितर येणार, 21 पिढ्या आईच्या 21 पिढ्या बापाच्या येतात आणि ताटातले एक एक घास खाऊन जातात. याच्यावर कुणी शंका घेऊ नये, हे गरुड पुराण सांगतं. आणि म्हणून याचसाठी केला होता अट्टहास, शेवटचा दिवस गोड व्हावा. पुंडलिक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय, ब्रह्मनाथ बाबा की जय.